आता बघू शकता सकाळचे वाजले आहेत 3:30, बरोबर 3:30 वाजले, दाखवते 3:30. बाहेर असा मस्तपैकी अंधार आहे. आज घरातला पसारा आवरायचा आहे. ही खुर्ची कपड्यानं भरलेली आहे, हे बघा. आता सगळं आवरायला घेणार छान असं. सकाळचे आज मला 2:30 वाजता जाग आली, तरी मी 3:30पर्यंत रिप्लाय देत बसले आणि त्यानंतर उठले. आता उठून सगळी कामं आवरायची आहेत आणि कामं आवरता आवरता तुमच्याशी गप्पा देखील मारायच्या आहेत. तर माझ्या व्हिडिओ तुम्हाला खूप आवडत आहेत, छान प्रतिसाद देत आहात आणि चॅनलचं नावसुद्धा बदलू नको असं म्हटलात, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. असंच प्रेम राहू दे, अशाच माझ्यावर तुमचा विश्वास राहू दे आणि तुमच्यासाठी मी दिवस रात्र काम करत आहे, म्हणजे माझ्यासाठी पण, की ऑर्डर पूर्ण करण्यासाठी मी एवढ्या लवकर उठते की सकाळी 7-8 वाजताच माझं सगळं काम आवरून मी ऑर्डरसाठी लिहायला बसेन अशी माझी तयारी असते. त्यामुळं लवकर उठावे, लवकर निजावे, म्हणजे खरंच चांगलं असतं सगळं हे. आणि कळायला उशीर झाला, मात्र सुरुवात झाली. आता 2 महिने झाले तुम्हाला मी सांगितलं आणि खरंच फ्रेश वाटतं. आणि बेला बघा, हे बघा, बेला बेला बेला, इकडे बघ, सगळ्यांना हाय कर, सगळ्यांना हाय कर, हाय करा, हाय करा. ही माझी खूप चांगली मैत्रीण, अगदी जवळची मैत्रीण माझी मुलगी बेला, जी सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत एखाद्या लहान लेकरासारखी माझ्या मागं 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 असते का नाही बेला? अ बेला, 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 ए बेला, सोनू, सोनू, का करतं ग तू, का करतं? तुम्ही मुक्या जीवाला जितकं प्रेम लावाल ना तितकं ते प्रेम आपल्याला लावतं. चला आता घरात लावूया. आधी हात धुते आणि त्यानंतर घरात लावरायला सुरुवात करूया आणि तुमच्यासोबत छोटासा ब्लॉग आज शेअर करणार आहे. कालचा ब्लॉग खूपच मोठा झाला, त्यामुळे आज कट करत करत थोडासाच ब्लॉग करणार आहे, म्हणजे तुम्हीही बघायला कंटाळणार नाही आणि मीही दाखवायला कंटाळणार नाही. चला आजच्या दिवसाला सुरुवात करूया. सकाळी पहाटे 3:30 ब्रह्ममुहूर्तावर. आता थोड्या वेळ मी जप करणार आहे 3:30 ते 4. तो व्हिडिओ तुमच्याबरोबर नाही शेअर करत, कारण आपण ती जपधारणा ही नेहमी गुप्तपणे करावी. जप करणार आहे आणि मग कामाला लागणार आहे. आता सगळंच काम आवरायचं आहे, अजून काहीही झालेलं नाही आहे. फक्त आंघोळ झाली आहे, पण डोळ्याखालची सूज गेली नाही आहे, कारण गोळ्या चालू आहेत मला. आंघोळ करून गाऊन घातलेला आहे. थोड्या वेळात आता ड्रेस घालते आणि मग पूजा वगैरे करीन. आंघोळ पूजा कधीच मी गाऊनवर करत नाही, कायम ड्रेस घालते. फक्त घरातली कामं उरकेपर्यंत गाऊन अंगामध्ये असतो आणि परत रात्री झोपताना एकदा गाऊन अंगामध्ये असतो. तर असं असतं रुटीन, असं असतं लाईफ आपलं. आयुष्यामध्ये स्ट्रगल खूप असतो, मात्र तो स्ट्रगल जर आपण पॉझिटिव्हपणे बघितला तर तो सोपा असतो. आणि आपण सतत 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 विचार करत राहिलो की माझं कसं होणार, कसं होणार, कसं होणार, तर ब्रह्मांडापर्यंत तोच संदेश पोचतो. म्हणून बी पॉझिटिव्ह, कायम पॉझिटिव्ह राहा आणि समोरच्यालाही पॉझिटिव्ह ठेवा. चला भेटते थोड्या वेळानं. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, मी तुमची लाडकी मैत्रीण सगळ्यांची सुनेत्रा, Sunetra's Lifestyle मध्ये तुमचं स्वागत करते. आजची पण सुरुवात एका सुंदर कवितेने करूया. खूप एकटे एकटे वाटते, म्हणजे हे मनावर घेऊ नका, हे सगळ्यांसाठी आहे. प्रत्येकाला असं एक दिवस तरी एकटे एकटे वाटतं. आजकाल खूप एकटे एकटे वाटतंय, भल्या मोठ्या गर्दीतही जणू एकांत भासतंय. कल्लोळ आहे पण सर्व काही शांत वाटतंय. खूप माणसे आहेत सोबत, ओळखीचे आणि अनोळखी, प्रेम करणारे आणि द्वेष करणारे, बरं वाईटमधला फरक जाणणारे, पण तरी त्यांचा सहवास दूर जाणवतोय. माहीत नाही काय मन शोधतंय, जुन्या आठवणीत कधी कधी रमतंय. काहीतरी हातातून निसटले याचे दुःख काळजात उठतंय, म्हणून मन कशासाठी तरी झुरतंय. आता कसं हे मन हलके करायचे, कोणाजवळ मनाचं कवाड उघडायचे, बंदिस्त जीवाला आता मुक्त व्हायचं आहे. माझ्या शब्दांनी साथ दिली आजवर, तरी आज मन कुणाचा तरी आधार मागत आहे. ही कविता अशीच लेखातली एका आवडली म्हणून तुम्हाला बोलून दाखवली. याचा अर्थ कुणीही पर्सनली घेऊ नका. मी माझ्या मुलांबरोबर खूप खूप आनंदी आहे आणि मला बिलकुलही एकटं वाटत नाही आहे. मात्र कविता सुंदर होती, वाचून दाखवावीशी वाटली आणि आपण रोजच कवितेनं एखाद्या गाण्याने सुरुवात करणार आहोत, म्हणून आजची सुरुवातसुद्धा तशीच केली. आज ना आजचा विषय आहे आपलं मन मोकळं करूयात. कोणाजवळ बरं करूयात? तर स्वतःजवळच करूयात. कोणी नको आपल्याला, कारण ते मन मोकळं केलेलं आपल्याजवळपर्यंत राहीलच की नाही हे सांगता येत नाही. मन मोकळं करायचं म्हणजे नेमकी काय करायचं? तर तुम्हाला कुणाचा राग येतो, कुणाबद्दल द्वेष वाटतो, कुणाबद्दल तिरस्कार वाटतो, ते सगळं विसरून जायचं. समोरच्याला चक्क माफ करून टाकायचं. समोरच्याला एकदा माफ केलं की आपण आपल्या चुकांना आपण थोडंसं वाट देऊ शकतो आणि मग त्यानंतर सुरू होतो तो जीवनाचा प्रवास. माफ करून टाकायचं म्हणजे त्या व्यक्तीबरोबर राहायचं असा आला का अर्थ? तर नाही, फक्त मनातून माफ करायचं. मनात कुणाविषयी आडी ठेवायची नाही आणि मन नेहमी स्वच्छ ठेवायचं. मन स्वच्छ असलं की विचार येत नाहीत. जास्त विचार करून माणूस थकतं. जेवढं काम करून माणूस थकत नाही ना, तेवढं विचार करून माणूस थकतं. म्हणून विचार कमी करा, विचारांच्या वाटा थांबवा. एक विचार झाला की दुसरा विचार. आज स्वयंपाक काय करायचा आहे इथून सुरुवात होते ते रात्री जेवणात काय करायचं आहे, उद्या सकाळी मुलांच्या डब्यात काय करायचं आहे, आज दिवसभर काय करायचं आहे, घरातलं काय संपलं आहे, घरात काय काय आज कामं आहेत. इथपासून आपल्या महिलांची सुरुवात होते की ऑफिसला जाणे, ऑफिसवरून येणे, पुन्हा कामे करणे, यातच आपला दिवस जातो. वेळ उरतो का स्वतःसाठी तुमच्याकडे? नक्की तपासून बघा आणि वेळ उरत नसेल तर तो काढा. स्वयंपाकातून, तुमच्या रोजच्या वातावरणातून कुठेतरी थोडंसं जात जावा. कालही सांगितलं, आजही सांगते, जिथं मन रमते तिथं जात चला. कधीच कुणाच्या वाचून अडून राहू नका की मला कोणीतरी नेईल, मला माझ्यासोबत कोणीतरी येईल. कधी कधी एकटं बाहेर पडायला शिका. आता मीही शिकणार आहे. मला सुद्धा हीच सवय आजपर्यंत लागली आहे की कोणीतरी सोबत पाहिजे, कुणाच्या तरी गाडीतून, म्हणजे माझी बहीण असेल, मिस्टर होते तेव्हा मिस्टरांबरोबर, मुलाबरोबर. मात्र आता आपल्याला एकटं फिरायचं आहे ह्याची सवय लावून घेणं उत्तम आहे, कारण एकटं आपण गेलो की आपल्याला जग कळतं.
आता बघू शकता वाजले आहेत 5. हे बघा, 5 वाजून 5 मिनटं आणि 3:30 ते 5 हे माझं रुटीन शेअर केलं. उठले होते आज मी 2:30ला, 2:30 ते 3 रिप्लाय दिले. काय माहिती आज झोप खूप लवकर गेली, काल जरा उशिरा उठले आणि 3:30पासनं काम सुरुवात केली. म्हणजे सगळ्यात पहिले आंघोळ केली, आवरलं आणि त्यानंतर मग दारातली रांगोळी झाली, घरातली केरं झाली. आता हे जे पार्सल दिसत आहेत समोर तुम्हाला, हे बघा, ही जी पार्सल आहेत ती ब्युटी प्रोडक्टची आहेत, ती तुम्हाला सगळ्यांना दाखवणार आहे. स्वस्तात मस्त आणि ब्रँडेड ब्युटी प्रोडक्ट आपण आता आणलेले आहेत. ऑर्गॅनिकसोबत हे सुद्धा आपण आता तुम्हाला देणार आहोत. तर तुम्ही ह्यासुद्धा ब्युटी प्रोडक्ट आता बहुतेक संध्याकाळी मी ह्याचा व्हिडिओ करेन, तर नक्की बघा तो व्हिडिओ. छान छान ब्युटी प्रोडक्ट्स आहेत आपल्या स्किनसाठी, सगळ्या स्किनसाठी, म्हणजे ऑल स्किन टाईपचे ब्युटी प्रोडक्ट्स आणलेले आहेत. काय काय आणले आहेत ते तुम्हाला मी साधारण संध्याकाळी 5च्या व्हिडिओमध्ये दाखवेन. आणि आत्ताच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं, कारण की आज काही खूप जास्त शूट केलं नाही, कारण अजून खूप काम पडलं आहे. खूप खूप म्हणजे खूप काम बाकी आहे. अजून पोळ्या व्हायच्या आहेत, आमटी व्हायची आहे आणि कपडे वगैरे सगळंच. आता मुलांना उठवायचं आहे, साधारण 6-6:30ला मुलं उठतात, त्यानंतर त्यांचं मग नाश्ता पाणी अशी बरीच कामं व्हायची आहेत. त्यामुळं आज जास्त शूटिंग करत नाही. माझा सगळा वेळ कशात गेला दाखवतो. पार्सल आहेत हे बघा, ही अजून तिकडं आहेत, ही सगळी फोडण्यातच वेळ गेला, त्यामुळं मी फारसं काही शूटिंग आज करू शकले नाही. तर तुम्हाला माझे असे व्हिडिओ आवडत आहेत का? कॅमेरा जरा असा धरला आहे, माफ म्हणजे सॉरी, कारण ट्रायपॉड तुटला आहे माझा आणि सकाळी सकाळी कटरनी खूप जोरात कापलं. पार्सल जेव्हा फोडत होते खूप वेळ रक्त जात होतं, काही हळद लावा काही लावा थांबत नव्हतं. मग नंतर भांडी घासली, हळूहळू आपोआप थांबलं. आणि कसं असतं सांगू का, आपल्याला विचारणारं कोणी नसलं ना की काय दुखतंय, अगं बाई रक्त आलं का, तोपर्यंत आपल्याला काही नाही वाटत. आणि कोणी विचारलं ना आपल्याला, आत्ता हे जर अखिलेश जागा असतं, आई थांब जरा रक्त आलं ना, आई थांब जरा, की मला ते खूप वाटलं असतं. पण पहाटे पहाटे विचारायलाच कुणी नव्हतं की आई रक्त आलं का किंवा तुला रक्त आलं का, त्यामुळं मला तसं काहीच नाही वाटलं. खूप म्हणजे खूप रक्त गेलं. त्या दिवशी पण मला हाताला इथं कटर लागलं आणि आज इथं अंगठ्याला आहे बघा इथं कट गेला. खूप खूप रक्त गेलं आणि कसं तरी होते, म्हणजे ते चरचरते साबण वगैरे लागला की. आणि आता छानपैकी आवरते, पूजा करते. जमलं तर तुम्हाला पूजा केल्यावर व्हिडिओ दाखवेन आणि पूजेचा व्हिडिओ दाखवल्यानंतर मी व्हिडिओचा आज एंड करेन. पूजेला आज फुलं नाही आहेत, फुलं आमच्या इथून खूप लांब मिळतात आणि मला फुलांशिवाय पूजा म्हणजे खरंच नकोशी वाटते. पण नकोशी वाटते म्हणजे पूजा करायला आवडते, पण फुलांशिवाय त्या पूजेला शोभा येत नाही असं वाटतं. पण असू दे, महाराज समजून घेतात. असं काही नाही की हे पाहिजेच ते पाहिजेच. आपण भक्तीनं केलं की सगळं काही देव स्वीकारतो असं मला वाटतं. तर थोड्या वेळानं पूजा दाखवते आणि मग व्हिडिओचा एंड करते. तोपर्यंत तुम्ही कंटिन्यू राहा.
तर आज आपल्या व्हिडिओची इथंच मी शेवट करते आणि स्वामींचं दर्शन घ्या. ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. संध्याकाळचा व्हिडिओ बघायला विसरू नका, त्यात ब्युटी प्रोडक्ट्स दाखवणार आहे रिझनेबल रेटमध्ये, ऑफर प्राईजमध्ये. तर चला भेटूया संध्याकाळी. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. अशक्य हे शक्य करतील स्वामी.